नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
पीडित युवकांच्या आई वडिलांनी जिल्हाधिकारी महोदयांकडे केलेले आहे. आज 10 तारखेपासून मेलेल्या मुलाचे आई वडील सुकलेल्या चेहऱ्याचे लोक इथं उपोषणाला बसलेले आहेत. त्यामुळे आमची जिल्हा प्रशासनाला, CID डिपार्टमेंटचे लोक हे सर्व आमचं ऐकत आहेत, सर्व रेकॉर्ड करून घेत आहेत. त्यांना विनंती आहे, हे जे आम्ही बोलतोय त्याप्रमाणे मागण्याची पूर्तता करावी आणि पूर्तता जर होत नसेल, इथं आमचे प्राण गेले तरी चालतील. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या झेंड्याखाली बसलेला माणूस प्रश्न सुटल्याशिवाय उठत नाही, हा आमचा इतिहास आहे. नांदेडमध्ये 135 दिवस आम्ही आंदोलन केलं. या ठिकाणी आमच्या गाद्या फाटल्या, आमच्या बऱ्याच अशा फाऱ्या उडून गेल्या, परंतु इथल्या अधिकाऱ्यांना जे आम्ही 9 कोटी रुपये हक्काचे आणले होते ते खऱ्या पूरग्रस्तांच्या नावावर टाकण्यासाठी त्यांनी दिरंगाई केली. त्यामुळं या सर्व प्रकरणाची चौकशी करून मुख्यमंत्री कार्यालयानं जसे आदेश काढले होते त्या आदेशाप्रमाणे खऱ्या लोकांच्या नाव इकडे लक्ष द्या, तुम्ही पण अलीकडे या. तर आज खऱ्या अर्थानं आचारसंहिता शिथिल झाल्यासारखं वाटतं आणि आचारसंहितेच्या काळामध्ये मांगा मारावर किती अन्याय अत्याचार झालेत हे आज इथल्या SP आणि कलेक्टरला कदाचित कळलं असावं. मारेगाव सारख्या ठिकाणी 3 महिलांची, 3 मुलींची हत्या होते, होतो, विनयभंग होतो. आमच्या कुईली पाठीवरच्या डोंगरेबाईची 17 वर्षाची मुलगी 1.5 महिन्यापासून बेपत्ता आहे, तिचा शोध लागत नाही. आणि शनी पारडी येथील एका ऋतुराज नावाच्या 12वीला 80% घेतलेल्या मुलाचा संशयास्पद मृत्यू होतो, परंतु अर्धापूर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अधिकारी हे त्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. आणि त्यावेळेस आंदोलनाच्या नोटीस जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला देण्यात आल्या, त्यावेळेस रामराज्य असल्यागत त्यांनी जाणून एकाही आंदोलनाला परमिशन न देण्याचं कार्य केलं. चांगलं झालं या निवडणुकीमध्ये लाखो लोकांचा खात्मा झाला, नाहीतर हे आंदोलन आज देखील करू देणार नव्हते अशी परिस्थिती आहे. रामराज्याच्या नावावर दलित आदिवासींवर होणारे अन्याय अत्याचार हे आपल्या CID आणि आपल्या गोपनीय शाखेला दिसत नाहीत का, असा आमचा प्रश्न आहे. इथं निवेदन कलेक्टर साहेबांकडे गेलेले आहेत. 3 महिलांचा उल्लेख साधारणतः आपण अनेक दिवसांपासून वृत्तपत्रामध्ये बघतो.
जैन साहेब.
कावडे साहेब सेवानिवृत्त अधिकारी आहेत, त्यांना तळमळ आहे आणि समाजामधले देखील आपले भांडवलदारांची ठेकेगिरी करणारे लोक आज गायब आहेत. आमदार मांगाचा आहे, उमरखेडमध्ये आमदार मांगाचा आहे, दोन्ही आमदार सत्तेमध्ये आहेत आणि मातंग समाजाच्या इथं 100 महिला उपोषणाला बसलेल्या आहेत की आम्हाला न्याय मिळावा म्हणून. कुणाच्या घरच्या तरुणाची हत्या झालेली आहे, कुण्या महिलेचा विनयभंग केलेला आहे, कुण्या एका घरच्या 3-3 महिलांना खतम केलेला आहे आणि सरकारला हे दिसत नाही. हे जर सत्ताधाऱ्याच्या घरची बायलेक जर असती, गाणं मार करून महाराष्ट्र पेटवला असता मित्र हो.
जैन साहेब.
ही काय आपल्या मांगाच्या मेहनत म्हणून आपल्यावरच अन्याय झाला असं नाही. मातंग समाजासारख्या ज्या तत्सम जाती आहेत, ज्या आदिवासी ज्या जाती आहेत, ज्या आदिवासी समूहामध्ये ज्या मोडणाऱ्या जाती आहेत, ते आजही न्यायापासून कोसो दूर आहेत. म्हणून आज इथं ज्या आंदोलनामध्ये सामील आहेत ते सर्व सुकलेल्या चेहऱ्याचे इथं लोक येऊन बसलेले आहेत. कलेक्टर साहेबांना विनंती आहे, गुलामगिरी जर करत असाल तर ते सोडून द्यावी. नालायक आमदाराचं ऐकून.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.